जय भीम. मी BAnand. आज आपणासाठी एक खुशीची गोष्ट आहे किंवा एक चांगली बातमी आहे. बाबासाहेबांची जयंती येते मार्च आणि एप्रिल पुढच्याच महिन्यामध्ये. तर त्यानिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यात्रा IRCTC ही जी वेबसाईट आहे आपली इंडियन रेल्वेची, त्यांनी भारत गौरव टुरिस्ट ट्रेन एक अशी खास सुवर्ण संधी आपणा सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. ती जी सहल आहे, ती जी यात्रा आहे, ती 29 एप्रिल 2025 ते 5 मे 2025पर्यंत 7 रात्री व 8 दिवसांची असेल, जी बाबासाहेबांच्या जीवनाशी निगडीत स्थळं जी असतील, बौद्ध धर्मीयांच्या निगडीत जी स्थळं असतील त्या स्थळांना भेट देईल. आणि या दौऱ्यातील जी काही वेगवेगळे ठिकाणं आहेत ती आहेत पुणे. जसं आपण बघितलं तर पुण्यामध्ये दापोडी विहार आहे, महाविहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आहे. मुंबईमध्ये राजगृह आहे, चैत्यभूमी आहे, सिद्धार्थ महाविद्यालय. मध्य प्रदेशमध्ये महू, बाबासाहेबांचे जन्मस्थान, आणि दिल्लीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, इंडिया गेट, लोटस टेम्पल आणि नागपूरमध्ये दीक्षाभूमी, नागलोक अशी त्याच्यामध्ये ती स्थळं कव्हर करेल पूर्ण सहलीमध्ये. आता इथे तुम्हाला सहलीमध्ये सुविधा दिलेल्या आहेत ते वातानुकूलित म्हणजे रेल्वे AC railway गाडी आहे, आधुनिक स्वयंपाकघर असेल, CCTVची सुरक्षा असेल, हॉटेलमध्ये राहण्याची उत्तम सोय असेल, त्याच्यामध्ये जेवणाचा समावेश असेल तुमचा, नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण, आणि आरामदायी वाहनांची व्यवस्था पण आहे तुम्हाला डेस्टिनेशनला जाण्यासाठी ट्रेनमधून उतरल्यानंतर पोहोचण्यासाठी, आणि एकदम परवडणाऱ्या किमतीमध्ये. याची सुरुवात आहे 14,990 पासून, ज्याच्यामध्ये GST सुद्धा समाविष्ट आहे. तर आजच IRCTCच्या वेबसाईटला भेट द्या आणि तिथे भेट दिल्यानंतर तुम्ही टुरिस्ट ट्रेन्स नावाचा एक ऑप्शन असतो, थोडंसं खाली स्क्रॉल केल्यानंतर IRCTCची वेबसाईट अगोदर जायचं, तिथे टुरिस्ट ट्रेन्समध्ये जायचं आणि मग थोडंसं स्क्रॉल खाली केलं तुम्ही की तुम्हाला तिथे भारत गौरव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यात्रा असं दिसेल. तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा. वेगवेगळे पॅकेजेस आहेत. तुम्हाला 2 टायर 3 टायर ACने प्रवास करायचा असेल तर त्याची प्राइजेस थोडीशी जास्त आहे, पण सुरुवात 14,990 पासून आहे. मी आशा करतो की आपणा सर्वांना ही माहिती आवडली असेल आणि जे कोणी इच्छुक असतील त्यांनी आत्ताच जाऊन बुक करा, कारण सीट्स हे लिमिटेड आहेत. 662 मला वाटतं मॅक्सिमम आपण लोक जाऊ शकतात. तर आजच जा, व्हिजिट करा आणि तुम्ही बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त ही जी काही IRCTCने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे सहल, त्याचा आनंद घ्या. जय भीम, जय भारत. Thank you for listening me.